यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत दिग्रस तालुक्यातील चिंचोली क्रमांक २ येथे सर्वप्रथम 26 एप्रिलच्या सकाळी 7 वाजता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख त्यांच्या पत्नी सौ वैशाली संजय देशमुख, मुलगा पृथ्वीराज संजय देशमुख व मुलगी साक्षी संजय देशमुख यांनी मतदानाचा हक्क बजावला. उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांचा मुलगा पृथ्वीराज संजय देशमुख यांचे आज पहिल्यांदाच प्रथम मतदानाचा हक्क बजावला.
पासून या ठिकाणी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी माझ्या सर्व मतदार बंधूंना हात जोडून विनंती आहे की आपण सर्वांनी मतदानासाठी जावं आणि मतदानाचा हक्क आपण सर्वांनी बजवावा. या ठिकाणचं वातावरणसुद्धा अतिशय चांगलं आहे. आमचं हे जे निंबा गाव आहे हे प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी आम्ही या गावातील आमच्या सर्व तमाम मंडळींनी या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अतिशय चांगलं वातावरण आहे, अतिशय शांततेत या ठिकाणी मतदान चालू आहे. माझा सर्व मतदार बंधूंना विनंती आहे की आपण घराच्या बाहेर निघा आणि जास्तीत जास्त मतदानचा हक्क बजवा. वातावरण शेतकरी वर्गामध्ये प्रचंड रोष आहे. तरुण बेरोजगारांना काम नसल्यामुळं ते सुद्धा या सरकारवर नाराजी त्यांची आहे आणि खास करून विशेष करून आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही आणि प्रचंड महागाई या ठिकाणी वाढलेली आहे. त्याच्यामुळं जनतेमध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात या ठिकाणी इंडिया आघाडीकडून मतदान मोठ्या प्रमाणावर होत आहे.